अंबपमधील सतीश सर्जेराव हिरवे या मेंढपाळाच्या 20 मेंढ्यांचा विषबाधेनं मृत्यू झाला. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यानं 20 मेंढ्यांना जीवदान मिळालं. या घटनेत मेंढपाळाचं 4 लाखाचं नुकसान झालंय. दुसरीकडं अंबपमधील एका व्यक्तीनं विषबाधेनं मेलेल्या 2 मेंढ्या वाठार आणि कोडोली इथं मटण विक्रेत्याला विकल्या. त्यामुळे पेठवडगाव पोलीस ठाण्यात त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय.
हातकणंगले तालुक्यातील अंबप इथल्या सतीश सर्जेराव हिरवे यांच्या मेंढ्या गेल्या 2 दिवसांपासून इंडस्ट्रीयल पार्क परिसरात चरत होत्या. बुधवारी सायंकाळी या मेंढ्या शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतात बसवण्यात आल्या. पण गुरुवारी सकाळी मेंढ्यांचं पोट फुगल्यानं सतीश हिरवे यांनी पशुवैद्यकांना बोलावलं. उपचार सुरू असतानाच 5 मेंढ्यांचा मृत्यू झाला, तर सकाळी 11 वाजेपर्यंत मृत्यूची मालिका सुरू राहिली आणि 20 मेंढ्यांचा मृत्यू झाला. पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या पथकानं तातडीनं उपचार करून सुमारे 40 मेंढ्यांना वाचवलं. सायंकाळी पशुधन विकास अधिकारी doctor Pravin Naik, doctor Yashodeep Kamble, doctor Aarti Dandge, doctor Rajnikant Awtade, doctor Swaroop Chalke, doctor Aryaratna Kamble यांनी मृत मेंढ्यांचं पोस्टमार्टम करून नमुने तपासणीसाठी पाठवले. दरम्यान गावातील एका दलालानं एक मृत मेंढी वाठारमधील मटण विक्रेत्याला विकल्याची घटना उघडकीस आली. विषबाधेनं मृत्यू झालेल्या मेंढ्या कोडोली आणि वाठार इथं मटण विक्रेत्याला विकल्याचं कळताच वडगाव पोलिसांनी त्या दलालाला ताब्यात घेतलंय.